राज्यात सगळीकडे महायुतीसाठी अनुकूल वातावरण असून महायुतीचंच सरकार येणार असा विश्वास भाजपा नेते अमित शहा यांनी व्यक्त केला. शहा यांनी काल बोरिवली आणि घाटकोपर इथं प्रचारसभा घेतल्या. दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासह संपूर्ण देश समृद्ध आणि सुरक्षित केला असल्याचं शहा यांनी बोरिवलीच्या सभेत सांगितलं. यावेळी उत्तर मुंबईतले महायुतीचे नेते उपस्थित होते. मुंबईत अनधिकृतपणे राहणाऱ्या रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोरांना बाहेर काढू असं आश्वासन त्यांनी सभेत दिलं. सत्तेसाठी महाविकास आघाडीचे नेते विशिष्ट धर्माच्या लोकांचं तुष्टीकरण करत असल्याचा आरोप त्यांनी केला.
मुंबई वालों, ये टर्म समाप्त होने के पहले मुंबई में से एक एक बांग्लादेशी और रोहिंग्या को चुन चुन कर मुंबई के बाहर करने का काम ये भारतीय जनता पार्टी करेगी. भाइयों बहनों, हम राम मंदिर बनाते हैं, अघाड़ी विरोध करती है. तीन सौ सत्तर हटाते हैं, अघाड़ी विरोध करती है. उस्माना नाम का, उस्मानाबाद का नाम धाराशिव करते हैं, वो विरोध करते हैं. औरंगाबाद का नाम छत्रपति संभाजीनगर करते हैं, ये विरोध करते हैं. अहमदनगर का नाम अहल्याबाई के नाम से रखते हैं, ये विरोध करते हैं. मुझे तो कभी-कभी शक होता है कि उद्धव जी सत्ता के लिए आप कितना नीचे गिरोगे, कितना नीचे गिरोगे, कितना नीचे गिरोगे.
शहा यांनी घाटकोपर इथल्या सभेत महाविकास आघाडीवर घणाघाती टीका केली. भाजपानं ज्या दिवशी आपलं संकल्पपत्र जाहीर केलं त्याच दिवशी काँग्रेसनंही आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. मात्र आपण दिलेली आश्वासनं पूर्ण करू शकू असा विश्वास त्या पक्षाच्या अध्यक्षांनाच नाही असा टोला त्यांनी मल्लिकार्जुन खरगे यांना लगावला. मात्र पंतप्रधानांनी दिलेलं आश्वासन ही काळ्या दगडावरची रेघ असते असा दावा त्यांनी केला. गेल्या दहा वर्षात मोदी सरकारनं केलेल्या कामांची त्यांनी माहिती दिली. राज्यात अनेक विकास कामं होत असून त्यामुळे मुंबईच्या व्यापाराला चालना मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आमच्या सरकारनं वक्फ कायद्यात सुधारणा करण्यासाठी पाऊल उचललं असून ही सुधारणा नक्की केली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं. अल्पसंख्याकांना धर्माच्या आधारावर आरक्षण मिळू देणार नाही असंही ते म्हणाले. मुस्लिम उलेमांनी ज्या मागण्या महाविकास आघाडीकडे केल्या आहेत त्या कशा पूर्ण करणार असा सवाल त्यांनी केला.